या भारतातला सर्वात दुःखी घटक म्हणजे शेतकरी. आणि या शेतकऱ्याची व्यथा आणि त्या व्यथेला माझी ही गोपन नावाची कविता समर्पित करतो आणि या सुंदर कवितेला मी सुरुवात करतो. सोकारीले वावरातनी गोपन घेऊन जातो, सोकारीले वावरातनी गोफन घेऊन जातो, गटोळ्यात बांधून संग कफन घेऊन जातो, गटोळ्यात बांधून संग कफन घेऊन जातो. अभायातून ढग झाले झराले आसूस, काही माती भरून घेते सरीनच कुस. अभायातून ढग झाले झराले आसूस, काही माती भरून घेते सरीनच कुस. बैल जुतून पेराले मी तिफन घेऊन जातो, बैल जुतून पेराले मी तिफन घेऊन जातो, गठोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो, गठोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो. उली उली कोंब पाहे डोहे काढून वर, दिसे वावराच्या पैठणीचा हिरवा पदर. उली उली कोंब पाहे डोहे काढून वर, दिसे वावराच्या पैठणीचा हिरवा पदर. मेहनतीच्या झपीतल सपन घेऊन जातो, मेहनतीच्या झपीतल सपन घेऊन जातो, गटोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो, गटोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो. इचुकाटा सर्प घेते घामाचाच वास, चिले पिले खाते माये अनाजाचा घास. इचू काटा सरप घेते घामाचाच वास, चिले पिले खाते माये अनाजाचा घास. भारा बांधून लाकडाचा सरण घेऊन जातो, भारा बांधून लाकडाचा सरण घेऊन जातो, गटोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो, गटोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो. सोबतीले माया हाये अंधाराची वाट, जनावर लावल कवा माया नायनाट. सोबतीले माया हाये अंधाराची वाट, जनावर लावल कवा माया नायनाट. अरे हातावर रोज माय मरण घेऊन जातो, हातावर रोज माय मरण घेऊन जातो. गठोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो, गठोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो. सोकारीले वावरातनी गोपन घेऊन जातो, सोकारीले वावरातनी गोपन घेऊन जातो. गठोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो, गठोड्यात बांधून संग कफन घेऊन जातो. कफन घेऊन जातो, कफन घेऊन जातो.